राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाणांनी मंगळवारी दुपारी मुंबईतील भाजप मुख्यालयामध्ये जाऊन भाजपमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाणांनी हा प्रवेश केला. चव्हाणांनी भाजप मुख्यालयात पाऊल ठेवताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या. त्यानंतर अशोक चव्हाणांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा अर्ज भरत रीतसर प्रवेश केला. भाजपनं कधी काळी ज्यांच्यावर टीकेची झोड उठवली होती अशा नेत्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्यानं काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. अशात आता खुद्द काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला मुंबईत दाखल झालेत. काँग्रेसच्या सगळ्या बड्या नेत्यांनी चव्हाणांच्या धक्क्यातून सावरत शरद पवारांची भेट घेतली. यशवंतराव चव्हाण सभागृहात पवारांना भेटण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांची रीघ लागल्याचं दिसून आलं. यावेळी जवळपास दोन तास काँग्रेस नेत्यांनी पवारांसोबत चर्चा केली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या जागावाटपावर चर्चा झाली असल्याची माहिती आहे. शिवाय आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं देखील स्ट्रॅटजीवर चर्चा झाली असल्याची माहिती आहे. पवारांच्या भेटीनंतर काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी काय सांगितलंय ते बघा.
देखिए देखिए हमने पहली बार प्रभारी बनने के बाद पहली बार शरद पवार जी से मुलाकात की है. हमारे नेता सब हमारे साथ थे. महाविकास आघाड़ी के चुनाव की प्रणाली के बारे में और सीट शेयरिंग के बारे में सब कुछ हमने बात की है. अच्छा से चला है मीटिंग, दो घंटा मीटिंग हुआ है. आने वाले दिनों में महाविकास आघाड़ी शक्तिशाली बन के आगे चलेंगे, सबसे ज़्यादा सीट जीतेंगे.
अशोक चव्हाणांसारखा बडा नेता फुटल्यानंतर आता काँग्रेसला डॅमेज कंट्रोल करणं निश्चितच सोपं नसणार आहे. त्यामुळं ज्येष्ठ नेते असलेल्या शरद पवारांसोबत भेटून काँग्रेस नेत्यांनी चर्चा केली असल्याचं बोललं जातंय. शरद पवार हे महाविकास आघाडीतील एक महत्त्वाचे नेते आहेत. आगामी निवडणुकांना सामोरं जाण्याच्या आधी व्यवस्थित प्लॅन करून पुढे जाण्यासाठी ही बैठक महत्त्वाची असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Mumbai Tak.